Hello everyone, <laughs> मी तुमचा लाडका कॉमेडी किंग अंशुमन विचारे. खरं म्हणजे तुमच्या प्रेमामुळे आज मला यावर्षीचा the best skit perform of the year हा पुरस्कार मिळालेला आहे. माझ्यासाठी तर जोरदार टाळ्या प्लीज. Thank you. आणि महत्वाचं म्हणजे हा पुरस्कार मला सलग 29 व्यांदा मिळतोय. <laughs>
म्हणजे तू गेले 29 वर्ष स्किटच करतोय?
नाही नाही, मी 28 वर्ष करतोय. एक वर्ष मी लग्न केलं ना त्याच्यामध्ये गेली, पण तेव्हा सुद्धा बेस्ट स्किटचा अवॉर्ड मिळालेला आहे मला. <laughs> आणि हा पुरस्कार मिळाला त्या माझी मुलाखत आहे ताज्या कट्ट्यावर आपल्या गप्पा सुस्त तर कसं एकदम कडक या लोकप्रिय कार्यक्रमामध्ये. क्या बात आहे, तिकडे आलोय मी आणि जबरदस्त कार्यक्रम, खूप एक्सायटेड आहे मी. अरे कोणीच नाही इकडे. अरे कोण, अरे कोण आलं? अरे आले.
अरे अरे अंशुमन सर, तुम्ही आलात, welcome welcome.
Thank you thank you thank you thank you thank you thank you.
तुम्ही एवढ्या लवकर, मला वाटलं आपली मुलाखत होणारच नाही आज.
का नाही म्हणजे मी वेळेत आलोय. रात्र 15 मिनिटं मी लवकरच आलोय.
हो हो, नो नाही नाही,
म्हणजे 9ची वेळ ठरली होती ना, की घाई घाई तुम्ही चुकीचा टाइम केला. नाही तसं काय नाही ना, म्हणजे ऍक्च्युली बरोबर आलो होतो ना मी. नाही म्हणजे बरोबर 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 आलो तुम्ही
एक सर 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 प्लीज एक मिनिट, एक तुम्ही शांत व्हा सर.
नाही शांत नाही, म्हणजे मी घाबरलो ना एकदम. तुम्ही काय पॅनिक होणारच ना, म्हणजे
किती पॅनिक होताय सर तुम्ही. मी आपलं सहज बोलले. बसा ना, बसा.
सहज ना. ऍक्च्युली काय झालं, मी सगळ्यांना सांगून ठेवलंय की 9ला माझी लाईव्ह मुलाखत आहे बघा, त्यामुळे मी घाबरलो थोडासा. म्हटलं मुलाखत कॅन्सल होते की काय.
काय सांगताय काय सर?
Yes yes.
म्हणजे गेल्या आठवड्यात अरुण कदम सरांची मुलाखत जी झाली होती त्याचा TRP मोडणार तुम्ही आज?
हां,
हा
अरुण कदमच्या मुलाखतीला TRP आला होता?
हो.
मला कोणतरी म्हणाल की मोर्चा आला होता.
काय सर, त्यांच्या एवढ्या TRP ना कोणालाच आलेला नाहीये माहितीये.
असेल असेल.
लोक खूप प्रेम करतात हो त्यांच्यावर.
नाही खरं आहे, तेही खूप प्रेम करतात, खूप लांब लांब जाऊन प्रेम करतात एकदम. म्हणजे खेडोपाडी जातात, मुलांना वया पुस्तकं वाटतात, असे असे म्हणतो मी. उगाच गैरसमज करून घेऊ नका. फार मोठा माणूस आहे तो, फार मोठा माणूस आहे.
हो हा
मी काय म्हणतो, आता आपण आपल्या मुलाखतीला सुरुवात करूया का?
हो, सुरुवात करूया, पण अजून 5 मिनिटं आहेत सर.
आहेत ना?
हो.
मी घाबरलो, म्हटलं लेट झालो की काय. ऍक्च्युली तुमचा शो बघतो आम्ही, म्हणजे 7-8 लोक तिकडे बसलेले असतात, प्रश्न विचारतात, <laughs> काय काय लोक असे बसतात, अंकच बघत असतात.
हा,
मस्त मस्त असतो कार्यक्रम.
पण आज आलेले नाही आहेत आणि मला तेच कळत नाही आहेत की का आलेले नाही आहेत. म्हणजे काल मी सांगितलं सगळ्यांना की आज तुम्ही येणार आहात कट्ट्यावर, तर अचानक सगळ्यांनी एकत्र सुट्टी टाकली हो.
अरे याला काय अर्थ आहे?
सर, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का?
Please please please.
मी काय म्हणते, आपण ही आजची मुलाखत कॅन्सल करूयात का?
हां, का
नाही म्हणजे मला ना सकाळपासून काही सुचत नाहीये सर, असा क्रिएटिव्ह ब्लॉक झालाय मला.
नाही? पण फक्त मुलाखत घ्यायची आहे, प्रश्न विचारायचा आहे, यात कसला डोमलाचा क्रिएटिव्ह ब्लॉक मला कळतच नाहीये.
एक मिनिट एक मिनिट, मुलाखत घेणं ही सुद्धा एक कला आहे, ते असं कमी लेखू नका प्लीज.
नाही नाही नाही, मी कमी लेखत नाही, प्लीज असं रागावू नका. पण ह्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी काय आहे मला कळत नाही. खूप अति बोलता असं वाटतंय मला खरं म्हणजे.
पण सर मला काही सुचत नाहीये तुमच्याकडे बघून, मी काय विचारू तुम्हाला?
माझ्याकडे बघून सुचत नाहीये? मग मी इतका क्षुल्लक आहे की माझ्याकडे बघून सुचतच नाही तुम्हाला?
नाही नाही, तसं नाही.
नाही, असं करू नका ना प्लीज. बघा, मी खूप विचार करून आलो, लोकांना सांगून आलो की माझी लाईव्ह मुलाखत आहे म्हणून. प्लीज असं बोलू नका ना.
हो,
अहो, लोक चिडवतील मला माझी मुलाखत झाली नाही तर.
एक मिनिट sir,
माझे पेशन्स संपतील, असं करू नका. मी सगळ्यांना सांगून आलो ना. हे सगळे लोक हे बघा बघतात, कसे बघतात माझ्याकडे, बघा कसे बघतायत.
sir please,
कळतं ना मी काय बोलतोय?
sir please,
कळतंय ना? मग कळल्यासारखं एक्सप्रेशन द्या ना.
sir please, तुम्ही प्लीज शांत व्हा, इतके चिडू नका. हे बघा, मला सांगा तुम्ही काय घेणार, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक?
मी फक्त प्रश्न घेणार, प्रश्न विचारा प्लीज, प्रश्न विचारा.
सर विचारणार, मी इथे आहे ना, मी मुलाखत घेणार तुमची, प्रश्न विचारणार, पण घ्या काहीतरी चहा कॉफी, बरं वाटेल तुम्हाला.
मी हो हो ठीक आहे, चहा सांगा.
हा अंशुमान,
हा बोला ना.
अंशा, सर तुम्हाला नाही, तुम्हाला अंशा कसं, तो आमचा पिऊन अंशा.
हा बोला बोला. काय? हा मॅडम. एक मिनिट, तुमच्या पिऊनचं नाव अंशुमन आहे?
हो.
हे मुद्दाम करताय ना तुम्ही?
नाही नाही सर, बसा बसा, एक मिनिट, मुद्दाम नाही सर, बसा
नाही, दिस is ridiculous. पिऊनचं नाव अंशुमन कसं काय? हे तुम्ही ठरवून करताय का म्हणजे?
प्लीज, एक मिनिट सर, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, हा निव्वळ योगायोग आहे.
कसं काय म्हणजे?
बसा प्लीज, बसा, मी सांगते तुम्हाला. हा योगायोग आहे सर, अंशुमन नाव कोणाचंही असू शकतं जगात.
कोणाचं नाही आहे, फार रेअर नाव आहे ते अंशुमन, फार रेअर नाव आहे, युनिक नाव आहे अंशुमन. तुम्ही पिऊनचं नाव अंशुमन ठेवताय. एक सेकंड, मला तुमच्या बॉसशी बोलायला लागेल.
नाही नाही, बॉसकडे कशाला, एक
नाही नाही, मला बॉसशी बोलायला लागेल, प्लीज त्यांना बोलवा प्लीज.
अंशा, नाही नाही, त्याला हाक मारते मी.
काय म्हणून बोल ना.
सरांना ना प्लीज अरुण सरांकडे घेऊन जा,
कोण अरुण? कोण?
आमचे CEO Arun Kadam.
हे तुम्ही ठरवूनच करताय आता.
एक मिनिट सर,
हा योगायोग नाही, तुम्ही ठरवून करताय. अरुण कदम नावाचा माणूस CEO हे शब्द पण त्याला लिहिता येत नाही. ते CEO हे तुम्ही ठरवून करताय.
आहेत सर.
नाही, तुम्ही असं काय करताय तुम्ही?
हे बघा, आम्ही प्लीज तुम्ही आधी
ह्याचं नाव अंशुमन, त्याचं नाव अरुण कदम, CEO तुमचं काय आहे?
सर, तुम्ही एकतर आमच्या बॉसला असं काही बोलू शकत नाही, आणि प्लीज तुम्ही शांत व्हा, बसा इथे आधी, प्लीज प्लीज चिडू नका,
मी शांत आहे. काय अंशुमन? हा
रिलॅक्स. हा अंशा, सर तुम्हाला नाही, त्याला हाक मारते मी.
मी रिलॅक्स आहे, पण ते हा बोला ना. मी काय म्हणतो, आजचा दिवस फक्त त्याला वेगळ्या नावाने हाक मारा ना. माझं नाव अंशु, मला खूप कन्फ्युजन, मला खूप वाईट वाटतो.
पण सर, सर त्याचं नाव आहे यार
प्लीज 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 असू दे ना, पण आजचा दिवस फक्त माझी मुलाखत होईपर्यंत प्लीज प्लीज.
चंद्रकांत.
माझ्या वडिलांचं नाव येते, माझ्या वडिलांचं नाव कशाला घेताय?
सर आता अनंतराव
वडिलांचं नाव कशाला घेताय तुम्ही? दुसरं कुठलंही घ्या ना. माझ्या आजोबांचं नाव आहे ते. अहो माझ्या घराण्यावर कशाला घसरताय? कुठलं तरी वेगळं नाव घ्या ना तुम्ही.
सर, मग आता काय हाक मारू? जे मी हाक मारते ते तुमचं कोण ना कोणतरी असतं, मी काय?
एक सेकंड. ए असं म्हणा, ए जा चहा आण असं म्हणा ना.
ए त्याला नाव आहे चांगलं, ए
हां ठीक आहे ना, पण तुमचा आवाज ओळखतो ना तो. ए चहा आण असं म्हणा ना
बरं, ए सरांसाठी चहा आण. हा हा
प्लीज प्लीज. आणि आपण सुरू करूया का? खूप म्हणजे माझे पेशन्स संपत चाललेले आहेत.
हो हो, आपण सुरू करूया. आपण we are going live, 3 2 1 go. नमस्कार मंडळी, मी चेतना भट, जिचा आहे अँकरिंग मध्ये वट, अशी तुमची लाडकी चेतना भट तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या शो मध्ये ताज्या कट्ट्यावर आपल्या गप्पा सुस्त कसा कडक. आणि आपल्यासोबत आहेत अशी व्यक्ती जी आपली सगळ्यांची लाडकी आहे आणि तिला नुकताच परफॉर्मर ऑफ the year हा पुरस्कार मिळालेला आहे.
Skit perform of the year.
या skit performer of the year हा पुरस्कार मिळालेला आहे अंशुमन विचारे. एकदा जोरदार टाळ्या.
नमस्कार.
तिथे कोणीच नाही वाजवायला, कुठे आहेत ते?
तेच म्हणते मी, तुमचं नाव ऐकल्यावर आज कोणी आलंच नाहीये.
काय म्हणताय तुम्ही?
तर घेऊया इथे छोटासा ब्रेक, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचा लाडका कार्यक्रम ज्याचं नाव आहे ताज्या कट्ट्यावर आपल्या गप्पा. सुचतं तर कसा एकदम कडक.
अहो पण प्रश्नच विचारला नाही तुम्ही, डायरेक्ट ब्रेक कसं काय घेतलात मला कळलेलं नाही.
सर मी तुम्हाला सांगितलं ना, मला काही सुचत नाही, असा क्रिएटिव्ह ब्लॉक झालाय मी. आणि पहिलाच प्रश्न जर सुचला नाही तर पुढे मुलाखत कशी होणार ना?
नाही बरोबर आहे तुमचं, पण ते असं कसं सुचत नाही तुम्हाला?
नाही म्हणजे एरवी असं होत नाही माझं इतर मुलाखतीत.
हां,
तुमचं नाव आज ऐकून मला काय झालंय मला नाही म्हणजे सर ऐका ना, मी काय म्हणते, आपण नको करूयात, कॅन्सल करूयात ना ही मुलाखत प्लीज.
अहो काय बोलताय तुम्ही असं? हां का?
मी सांगेन ना लोकांना की ब्रेकमध्ये तुम्हाला उलट्या झाल्या आणि आपण मुलाखत कॅन्सल केली.
कशाला? मी धडधाकट आहे ना, कशाला सांगताय असं तुम्ही? एक काम करा, एक तुम्हाला सुचत नाही का? डोंट वरी, सुचत नाही आहे ना, no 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 problem.
तुमचं नाव ऐकून
एक काम करा, तुम्ही मला असं विचारा की तुमची सुरुवात कशी झाली, एवढंच फक्त विचारा, बाकी मी सगळं बोलतो. एवढं तर विचारू शकाल की नाही?
सुरुवात कशी,
हा सिम्पल प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये काही क्रिएटिव्ह ब्लॉकचा काही संबंध नाही आहे.
पण या प्रश्नातच काही मजा नाहीये. माझे ना नीट असे फ्रेम करू देत माझे माझे प्रश्न मला.
मजा नाही म्हणजे प्रश्नात मजा नाही, माझ्या उत्तरांमध्ये मजा आहे. ती मजा घ्यायला लोक आलेले आहेत. आणि हा प्रश्न कसाही केला तरी असाच फ्रेम होणार आहे, सुरुवात कशी झाली म्हणून. ह्याच्यामध्ये कसला बेसिक प्रश्न आहे हो.
सर तुम्ही हा कार्यक्रम बघत नाही का?
बघतो ना मी.
मग माझे प्रश्न तुम्हाला माहिती नाही का कसे असतात ते?
म्हणजे
मी असे ना कवितेत प्रश्न विचारते.
का?
का म्हणजे?
म्हणजे कसं कसं?
हा म्हणजे आता अरुण कदमांची मुलाखत झाली होती, मी सांगितलं ना तुम्हाला, तर त्यांना मी असा प्रश्न विचारला होता, छोट्याशा कुपीत टॅलेंटचं अत्तर, छोट्याशा कुपीत टॅलेंटचं अत्तर, आता बघूयात हा कसा देतोय उत्तर, आणि माझ्यासमोर आहे कदमांचं पुत्तर.
हां बरं,
वा, असे प्रश्न विचारले ना की मला मजा येते, तुम्हालाही मजा येईल उत्तर द्यायला.
एक सांगू का, म्हणजे नाही, एक सांगू का, याच्यामध्ये काही क्रिएटिव्हिटी नाही आहे. अत्यंत थुकरट कविता होती. हे बघा, तुमचा अट्टहास असेलच तर कदमांचं पुत्तर, त्याच्याऐवजी विचारांचं पुत्तर असं म्हणा, काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रश्न विचारावं, लोक थांबले तो मुलाखतीला, माझी मुलाखत ऐकण्यासाठी थांबलेले आहेत.
सर एक मिनिट, तुमची मुलाखत ऐकतात तर मी कशी मुलाखत घेते हे पण बघतायत लोक. माझी इज्जत नका घालू परत परत ते, पण मी परत परत तेच तेच नाही विचारू शकत, मला काहीतरी नवीन फ्रेम करू द्यात ना, माझं क्रिएटिव्हिटी मारू नका सर माझी, प्लीज.
नाही मी घालवत नाही इज्जत, पण तुम्ही विचारा ना काहीतरी. मी कुठे मारतोय?
एक मिनिट, आपण एक काम करूया, प्रेक्षकांचे प्रश्न घेऊयात आपण, चालेल?
हां चालेल, नो प्रॉब्लेम.
हा नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत तुमच्या लाडक्या कार्यक्रमात ताज्या कट्ट्यावर आपल्या गप्पा. सुचतं तर कसं एकदम कडक. आणि आपल्या बरोबर आहेत अंशुमनजी विचारे. तर ज्यांना कोणाला प्रश्न विचारायचे असतील त्यांनी पटापट त्यांना विचारा.
फोन.
बघा सर, बघा प्रेक्षक किती उत्सुक आहेत, फोन करा म्हटल्यावर लगेच प्रश्न आलेला आहे.
हा हा
सर घेऊयात आपण प्रश्न. हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या शो मध्ये, बोला.
हॅलो.
हा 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 बोला बोला. हॅलो, हा हा बोला ना सर, बोला, तुमचा आवाज येतोय, बोला.
हॅलो.
हां,
हा
जाऊ दे, नाही सुचत, ठेवतो फोन.
अरे याला पण सुचत नाही. हा असं काय म्हणजे?
हरकत नाही, हरकत नाही, आपल्याला खूप प्रेक्षकांचे फोन येतात सर, लगेच आपल्याला दुसरा पण बघा सर आलाच फोन घेऊया. पण हॅलो, हा बोला.
हॅलो हॅलो, हा जगन, जगन बोलतोय, जगन.
हा हा बोला जगन.
मी जगन की मरण मला माहिती नाही. माझ्या मागे ना गुंड लागलेत बंदूक घेऊन, तर त्यांनी मारायच्या आधी ना मला अंशुमन विचारेंना एक प्रश्न विचारायचा आहे.
हा विचारा विचारा,
विचारे, मी ना तुमचा लय मोठा फॅन आहे.
हा विचारा. ते ठीक आहे, प्रश्न विचारा ना तुम्ही पटकन मला.
हा विचारे नाही, पण मी तुमचं सगळं बघतो शो वगैरे.
ते मरू देऊ, प्रश्न विचारा ना पटकन मला, विचारा.
विचारे, मला तुम्हाला हे विचारायचंय की
हा हा विचार.
हॅलो हॅलो
हा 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 मेला. Hello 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 hello, हा मेला मेला.
hello sir, मला प्लीज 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 एक मिनिट शांत व्हा, एक मिनिट शांत व्हा
हा तर याला सांगतो फालतू फुटेज खाऊ नको म्हणून, पटकन विचार म्हणून. हा कसं काय मेला? एकच माणूस प्रश्न विचारणार होता तो पण मेला. हॅलो हॅलो हॅलो, हा खरोखर मेला काय?
सर, शांत व्हा, शांत व्हा. इथे घेऊया छोटीशी विश्रांती, कुठेही जाऊ नका, तुम्ही बघत राहा तुमचा लाडका शो ताज्या कट्ट्यावर आपल्या गप्पा.
ऐका ना मला,
सुस्त तर कसा एकदम कडक.
ऐका ना, हा खरोखर खरोखर मेला का हो?
सर मला काय माहिती सर, आपण
हा खरोखर मला सगळं स्किट चाललं असं वाटतं हो. असे काय ऐका ना, हे हे
एक मिनिट, आपण थोडं रिलॅक्स होऊया. तुम्ही थोडा चहा घ्या.
चा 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 मरू द्या हो तुम्ही.
अंशा सर तुम्हाला नाही हो, मी अंशा.
काय काय म्हणताय, काय म्हणताय? नको ना त्याला ए म्हणून हाक मारा ना.
काय असाच आलास? चहा कुठे?
अरे देवा, अरे मगाशी मी इथून गेलो ना, मला सुचलत ना चहा बनवायचं.
याला पण सुचलं नाही.
सर क्रिएटिव्ह ब्लॉक आला मला.
कसला क्रिएटिव्ह ब्लॉक, कसला क्रिएटिव्ह ब्लॉक? अरे साखर आणि चहाची पावडर चुकून जरी पाण्यात पडली तरी चहा होतो रे. ह्याच्यामध्ये कसला क्रिएटिव्ह? तुम्ही मुद्दाम करता ना, मुद्दाम हे तुम्ही ठरवून करताय की नाही?
सर सर प्लीज एक मिनिट सर, बस कोणी
माझी मुलाखत होऊ नये म्हणून करताय की नाही? नाही तुम्ही हे सगळं हा माणूस मरतो काय, तुला काय येतो काय, चहा बनवत नाही तो, काय चाललंय सगळं?
सर एक मिनिट बसा. अंशा गेट आउट.
गेट आउट मला कुठे म्हणताय तुम्ही?
तुम्हाला नाही, प्लीज जा ना बाबा, जा ना आता.
एक सेकंड, हे तुम्ही मला प्रश्न विचारा ना. लोक मुलाखत बघायला थांबलेत माझी, प्लीज.
विचारते सर, प्लीज शांत व्हा, मी लगेच तुम्हाला पुढचा प्रश्न विचारते. आपण लाईव्ह जाऊया, लाईव्ह जातोय. 3 2 1 गो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत तुमच्या लाडक्या शो मध्ये, ज्याचं नाव आहे ताज्या कट्ट्यावर आपल्या गप्पा. सुस्त तर कसं एकदम कडक. आणि आता आपण पुढचा प्रश्न अंशुमनजींना विचारूया. सर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही लहान मुलांचे कपडे अजूनही वापरता का नाही?
ऍक्च्युअली हा काय प्रश्न आहे? हा काय प्रश्न आहे का मला सांगा?
भन्नाट प्रश्न आहे माझा एक.
भन्नाट कसला फालतू प्रश्न आहे हा. मी जर हो म्हटलो तर लहान मुलांचे कपडे वापरतो असं होईल ना, आणि नाही म्हटलं तर आधी वापरायचो असं होईल.
हो,
आणि हा काय प्रश्न आहे? पण हे काय उत्तर देऊ मी ह्याचं? मला काय सुचत नाही.
तुम्हाला काही सुचत नाहीये ना?
नाही, एक सेकंड,
मलाही काही सुचत नाही. मी हेच सांगते, आजचा दिवसच नाहीये सुचण्याचा.
ऐका ना, ऐका ना,
तर आता वेळ झालेली आहे निरोप घेण्याची, पण तुम्ही बघत राहा तुमचा लाडका कार्यक्रम ताज्या कट्ट्यावर आपल्या गप्पा. सुस्त तर कसा एकदम कडक.
तुम्ही मुद्दाम करताय, हे तुम्ही मुद्दाम करताय. मी तुम्हाला कोर्टात केस, तुम्ही माझी इज्जत काढायला बोललो की नाही?
एक मिनिट सर, तुम्ही म्हणाला तुम्हाला सुचलं नाहीये, मला माझी चूक नाहीये सर.
मी तुम्हाला पोलिसांना कंप्लेंट करेन, पोलिसात कळलं तुम्हाला? मी Thank you sir. साहेब तुम्ही काय देवासारख्याला हात मिळवा सर.
ह्या बाईला कोर्टात खेचा तुम्ही, जेलमध्ये टाका. हिने माझा ना काकसा मानसिक छळ केलेला आहे, हिला कोर्टात टाका, हिला जेलमध्ये टाका.
अंशुमन विचारे, you are under arrest. चला आज चला, आज चला.
ऐका ना, मी काय केलं, मी काय केलं पण?
काय केलंय म्हणजे आत्ता काही वेळापूर्वी जगन नावाच्या एका व्यक्तीचा गोळ्या घालून खून करण्यात आलाय.
हा
त्या व्यक्तीने मरणाच्या 2 सेकंद आधी तुम्हाला फोन केला होता.
हा हा
याचा अर्थ तुम्हीच त्याचा खून केला. चला आज चला,
ऐका ऐका ना, ऐका एक सेकंद, मुलाखत चालू असेल त्याचा फोन आला ना, तो जगन मगन फगन मला काय माहिती कोण होता तो.
हो हो हो
हे सगळं कोर्टात सांगायचं. चला आज चला, आज.
ऐका ना, मी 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 काय म्हणतो, आता काही सेकंदापूर्वी जर मी त्याच्याशी फोनवर बोललो असेल तर मी कशा काय गोळ्या घालणार ना?
हो,
लॉजिकली विचार करा ना तुम्ही.
अरे हा, हे मला सुचलंच नाही.
याला पण सुचलं नाही. कोणी केला तुला इन्स्पेक्टर? डोकर पडलास तू, ही फालतू गोष्ट सुचत नाही. कोण आहेस तू, फालतू माणूस?
ऑन ड्युटी इन्स्पेक्टरला शिव्या घालतोस, हा गुन्हा आहे. चला आता तुझा
नाही ऐका, मी चुकून घाई
नाही नाही, ऐका
नाही नाही, चल चल आता
घाई बोललो, मी
ना, ते आमचे
चल रे.
घाई, ऐका ना,
सेलिब्रिटी, अहो सेलिब्रिटी आहेत
अरे चाल
मी
आमचे, ऐका
अरे.
घाई बोललो, ऐका ना, मी घाई घाई बोललो.
सर.